नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजचे दोन ग्रेड राहतात, C1 व C2. आज आपल्या मार्केटमध्ये जो C2 जो आहे तो 7 रुपयापासून ते 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो C1 जो आहे तो 15 रुपयापासून तो 47-50 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये आज जो खरडा आहे, जो खरड्यामध्ये दोन राशी येतात, B1 व B2 राशी येतात, ज्यामध्ये जो छोटावाला खरडा आहे जो B2 मध्ये येतो तो आज 30 रुपयापासून ते 60 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो मोठा खरडा आहे B1 वाला तो 50 रुपयापासून ते 80 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जे 5 नंबरची आपली रास राहते, जे 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंत फ्रूट येतो, ज्याला आपण 5 नंबरची रास किंवा गोटी म्हणतो, ती रास आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून ते 65 ते 70 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही इथं पाहू शकता की जी 5 नंबरची रास आहे ती 53 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जे आज आपल्या मार्केटमध्ये जी 4 नंबरची रास आहे ती 4 नंबरची रास 45 रुपयापासून ते 75 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता ही जी रास आहे 4 नंबरची ही 65 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जी 3 नंबरची रास आहे, 3 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 70 रुपयापासून ते 80-85 रुपयेपर्यंत गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी 3 नंबरची रास आहे ती 70 रुपये किलोने गेलेली आहे. आणि 2 नंबरची जी रास आहे आज आपल्या मार्केटमध्ये 2 नंबरची रास जी 90 रुपयापासून 105 रुपयेपर्यंत गेलेले आहे. आणि तुम्ही हे पाहू शकता ही जी रास आहे ती 95 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आपण अजून एक लॉट बघणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं जो छोटावाला खरडा आहे हा 64 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो मोठावाला खरडा इथे तो 75 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ज्या या लॉटची जी गोटी आहे 5 नंबर रास आहे ती 54 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी याची 4 नंबरची रास आहे ती 4 नंबरची रास 61 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं. त्यानंतर जी याची 3 नंबरची रास आहे, 3 नंबरची रास आहे ती 80 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी 2 नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता 2 नंबरची रास 95 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी 1 नंबरची रास आहे ती 115 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो माल आहे हा C1 आहे तो 20 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर याची जी 5 नंबरची रास आहे ती 5 नंबरची रास 39 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी याची जी 4 नंबरची रास आहे 4 नंबरची रास 55 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी याची 3 नंबरची रास आहे ती 70 रुपये किलोने गेलेली आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा खरडा आणि टिपकावाला माल आहे, हा कचरट माल आहे. हा तुम्ही पाहू शकता, ही जी 5 नंबरची रास आहे ती 12 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी 4 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 27 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 38 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पूर्ण माल पाहू शकता. त्यानंतर ह्याची 2 नंबरची जी रास आहे ती 53 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची रास यामध्ये नाहीये. चला ठीक आहे. ही 4 नंबरची रास आहे, हा थोडा माल हलका आहे. ही जी 4 नंबरची रास आहे ती 42 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 52 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे ती 2 नंबरची रास 71 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची जी रास आहे ती 1 नंबरची रास जी आहे ती 83 रुपये किलोने गेलेली आहे. क्वालिटी लॉट आपण पाहणार आहे. तुम्ही बघू शकता, हे जे डॅमेज आहे ते 15 रुपयाने गेलेलं आहे. त्यानंतर ह्याचा जो खरडा आहे तो 40 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर ह्याची जी 4 नंबरची गोटी आहे, तुम्ही पाहू शकता, पूर्ण गोटी 60, 70, 80, 90 ग्रॅम पर्यंत आहे. ही 65 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याचा जो 3 नंबरचा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 3 नंबरचा माल 89 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो याचा 2 नंबरचा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 2 नंबरचा माल 109 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्या लॉटचा जो 1 नंबरचा माल आहे तो 1 नंबरचा माल 120 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे. नंतर अजून आपण अजून एक लॉट बघणार आहे. हा तुम्ही पाहू शकता, C2 17 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर ह्याचा जो खरडा आहे तो हा खरडा 70 रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी 4 नंबरची रास आहे ते 78 रुपये किलोने गेलेले आहे, 78 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर त्याचा जो 3 नंबरचा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 3 नंबरचा माल 100 रुपये किलोने गेलेला आहे. त्याचा जो 2 नंबरची रास आहे ती 2 नंबरची रास 114 रुपये किलोने गेलेली आहे. और इसके यानंतर याची जी 1 नंबरची रास आहे, 1 नंबरची रास 150 रुपये किलोने गेलेला आहे. एकदम क्वालिटी माल आहे, हार्ड माल आहे, कलरला पण एक नंबर आहे. धन्यवाद.